मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या यूट्यूब चॅनलची 2 स्टेप verification हे कशी कंप्लीट करून घ्यायची असते, कशी आपले 2 स्टेप verification पूर्ण करायची असते, जेणेकरून आपल्या यूट्यूब चॅनलला कुठलाही धोका राहणार नाही. मित्रांनो, 2 स्टेप verification खूप महत्त्वाची आहे मित्रांनो करणं, कारण की 2 स्टेप verification जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपलं चॅनल मोनिटाईज होत नसतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला खूप जरुरी आहे की आपल्या यूट्यूब चॅनलची 2 स्टेप verification ही करून घेणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्याचनंतर दुसरा एक आणखीन कारण सांगतो की 2 स्टेप verification असली तर आपलं चॅनल कोणीही हॅक करू शकणार नाही मित्रांनो, कारण की आजकाल आपण बघत आहोत की खूप सारे यूट्यूब चॅनल जे आहेत ते हॅक होत आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये मिलियन्स असे सबस्क्रायबर असतात ते चॅनलसुद्धा हॅक्स होत आहेत मित्रांनो, कारण की त्यांचे 2 स्टेप verification ही कंप्लीट नसते मित्रांनो. त्यामुळे काय हॅकर्स त्यांना इझिली हॅक करू शकतात. तर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर आपल्या यूट्यूब चॅनलची जी मोनिटायझेशन असते त्यासाठी 2 स्टेप verification हे करणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या हॅकर्सपासून आपल्या चॅनलला बचावणं ही एक मोठी त्यामधली गोष्ट आहे मित्रांनो. तर या दोन्ही गोष्टीसाठी आपल्या चॅनलचे 2 स्टेप verification ही करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्या यूट्यूब चॅनलचे 2 स्टेप verification हे इझिली आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि जाणून घेऊया 2 स्टेप verification एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची असते. तर सर्वात आधी आपल्याला जायचं आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये आणि क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर हे लोडिंग होत आहे मित्रांनो, लोडिंग येत आहे, ठीक आहे. हे आलं. तर सर्च बारमध्ये जायचं आहे आणि तिथं टाईप करायचं आहे m.youtube.com, ठीक आहे. तर हे बघा, हे वरची साईट आलेली आहे youtube m.youtube.com, यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं यूट्यूबचा जो सरफेस आहे तो मित्रांनो आपल्याला असा पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा तुम्हाला सरफेस मिळणार आहे पाहायला. त्यानंतर 3 डॉटवर जाऊन आपलं जे डेस्कबोर्ड आहे, हे डेस्कटॉप साईट जे आहे हे ऑन आहे की नाही ते बघून घ्यायची. जर नसेल तर इथं क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपली डेस्कटॉप साईट जे आहे ते ओपन करून घ्यायचे आहे. म्हणजे जेणेकरून काय होते की आपलं जे मोबाईलमधला जो इंटरफेस आहे मित्रांनो यूट्यूबचा, तो आपल्याला कम्प्युटरच्या डेस्कटॉपप्रमाणे दिसणार आहे मित्रांनो. चला तर मी ओके करून घेतला. आणि त्याच्यानंतर जायचं आहे आपल्या चॅनलच्या लोगोवर क्लिक करायचं आहे आणि चॅनल लोगोवर क्लिक करून आपल्या चॅनलवर आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हे इथं चॅनलचा लोगो आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर जायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्या प्रकारे आपल्याला चॅनलचं डॅशबोर्ड ओपन होणार आहे आणि वर इथं बघत आहात तुम्ही, आपल्याला एक नोटीस येत आहे. तर इथे you have हे बघा इथं your account is at greater risk of attack because you does not 2 step verification. म्हणजे तुमचं जे 2 स्टेप verification आहे तुम्ही कंप्लीट करा, नाहीतर तुमचं जे चॅनल आहे हे खूप मोठ्या रिस्कमध्ये येणार आहे मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तर बघा गेट स्टार्टेड इथं ऑप्शन आलेला आहे, तर गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. इथं तुम्ही बघू शकता की तुम्हाला 2 स्टेप verification करण्यासाठी गेट स्टार्टेड इथं खाली लिहून आलेलं आहे. हे बघा इथं लिहिलेलं आहे त्यांनी protect your account with 2 step verification आणि खाली लिहिलेलं आहे इथं गेट स्टार्टेड. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे गेट स्टार्टेडवर. इथं क्लिक करूया आणि इथं केल्यावर आणखीन इथे क्लिक केल्यावर असा इंटरफेस आणखी येतो तुम्हाला. इथं बघत आहात, इथं यांनी लिहिलं आहे use your passkey form confirm it's really you continue. म्हणजे इथं तुम्हाला पास कोड मागणार आहे मित्रांनो, तुमचं जो मोबाईलचा पासवर्ड आहे तो इथं टाकला जाणार आहे. त्याच्यानंतर मग कंटिन्यू इथं ऑप्शन येत आहे मित्रांनो कंटिन्यू करण्यासाठी. ठीक आहे, तर तुम्ही पासवर्ड टाकून देता तुमच्या मोबाईलचा जो असेल तो आणि कंटिन्यू करायचा आहे. तर त्याच्यानंतर हे लोडिंग घेत आहे आणि अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला येणार आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल दाखवणार आहे की तुमचं या मोबाईलमध्ये तुमचं 2 स्टेप verification करायचं आहे का. आणि इथं खाली तुम्हाला दिसत आहे कंटिन्यूचं ऑप्शन इथं साईडला, तर त्या कंटिन्यूच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे डबल. हे बघा इथं साईडला हे मी माझ्या दोन्ही फोनमध्ये लॉग इन केलेलं आहे एकच चॅनल, त्यामुळे दोन फोन दिसत आहे. तुमचं चॅनल एकच याच्यात असेल तर तुम्हाला एकच फोनचं इथं ID दिसणार आहे. तर हे बघा इथं कंटिन्यूचं ऑप्शन आलेलं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि इथं अशा प्रकारे तुमचं मी ब्लर केलेला आहे आणि तुम्हाला इथं मोबाईल नंबर आलेला आहे आणि इथं विचारत आहे की तो तुम्हाला जे कोड येणार आहे तो जो OTP number येणार आहे तो तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये पाहिजे की फोन कॉलनुसार पाहिजे. तर तुम्हाला टेक्स्ट मेसेज करायचा आहे आणि इथं सेंड इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो. जसं तुम्ही सेंडवर क्लिक करसाल तुम्हाला 6 डिजिटचा एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला इथं टाकणार आहे. इथं मध्ये कन्फर्म that it's work. तर हा जो OTP आलेला आहे इथं, हा तुम्हाला इथं टाकायचा आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जो येणार आहे तो इथं टाकायचा आहे मित्रांनो, 6 अंकी डिजिट. आणि तो OTP इथं टाकल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. चला मी हा OTP टाकून देतो. तर मी माझा OTP टाकून दिला आणि नेक्स्ट करायचं आहे. इथं खाली नेक्स्टचं ऑप्शन आलेलं आहे निळ्या बटनमध्ये बघत आहात तुम्ही. तर नेक्स्टवर क्लिक केल्यावर Turn on 2 step verification, तर इथं विचारतोय टर्न ऑन करायचं आहे का तुमचं 2 स्टेप verification, तर इथं टर्न ऑन करून द्यायचं आहे. इथं क्लिक करायचं आहे, टर्न ऑन खाली लिहिलेलं आहे, हे बघा इथं टर्न ऑनवर क्लिक केलं की तुमचं जे 2 स्टेप verification असते हे कंप्लीट होत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुमचं 2 स्टेप verification कंप्लीट झालेलं आहे. एकदम सोपं आहे मित्रांनो, एकदम इझी, तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता. हे बघा, 2 step verification is on since February 6, 2024, म्हणजे आपलं 2 स्टेप verification हे आता कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. इथं यांनी दाखवलं, सांगितलेलं आहे. आता काय होणार की तुमच्या या 2 स्टेप verification मुळे तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे हे कोणीही हॅक करू शकणार नाही मित्रांनो. आणि परत तुमचं जेव्हा मॉनिटाईजला चॅनल जाईल त्यावेळेस तुम्हाला 2 स्टेप verification मागत असतो, त्यावेळेस तुम्हाला 2 स्टेप verification करण्याची गरज राहणार नाही. आताच 2 स्टेप verification करून घेतलं तर तुमच्या चॅनलला कुठलाही धोका राहणार नाही आणि मॉनिटायझेशनच्या वेळेस तुम्हाला काळजी करण्याची गरज राहणार नाही. तर त्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं. तर भेटूया एका पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.